मी बिल्डर दिला मला.
बेस्ट, मग काय.
दोन बिल्डर झाले ना आता आणि राजपुरे पैसे देतो सांग बरं, आम्हाला मिळाले का कधी?
या कार्यक्रमाचं बॅकबोन आहे त्या.
कर्वे इन्स्टिट्यूटला एम एस डब्ल्यू केलं.
या या, आपण पण या या या. या.
हाताने पाय कसं मारणार ते?
चांगला होता एकदम. अचानक ते कमरेचा खालचा भाग लुळा झाला होता. फलटण, आपलं गाव सांगितलं, फलटण तालुक्यात.
असू दे आता, हे पॅकेट देतोय आपण, फोटो काढूया त्यावेळेस.
अशी प्रॅक्टिस पण व्हायला पाहिजे.
आता मागं पॅकेट चालू करूया.
हळूहळू हळू.
सगळे आता एका- सगळ्यांना मागे ठेवायला लावा.
दोन्ही हाताने.
दोन्ही हाताने घे आणि समोर बघ. घाबरलाय तू?
अरे, मागे हे सगळीजण येत नाही येत अँगलमध्ये.
मागे हो, बस ओके झालं बघा.
आनंदबन शाळेमध्ये आज, नमस्कार, आज या ठिकाणी ट्रायसिकल शॉपचं वितरण होत आहे. हे याचे प्रमुख प्रायोजक आहेत अ, प्रवीण मसालेवाले ट्रस्ट, पुन्हा टाउन डाऊन क्लब आणि रोटरी क्लब सातारा कॅम्प यांच्यामार्फत आम्ही या अपंग दिव्यांग जे बांधव आहेत त्यांना त्यांचे स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी या ट्रायसिकल शॉपचं वितरण केलेलं आहे. आणि हे सर्व आता दिव्यांग बांधव आहेत ते आपल्या आपल्या या सायकल दिल्या आहेत त्याच्या माध्यमातून अ, स्वतःच्या पायावर उभं राहून व्यवसाय करणार आहेत. कोण अ, पोहे विकणार आहे, कोण वह्या विकणार आहे, कोण खाऊ विकणार आहे, अशा प्रकारे हे सगळं सर्व बांधव स्वतःच्या पायावर उभे राहणार आहेत. आणि या सर्वांना मी शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि व्यवसायासाठी. धन्यवाद.
नमस्कार. आज अ, रोटरी क्लबच्या माध्यमानं पुन्हा डाऊन डाऊन क्लब यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना जो मदतीचा हात दिला आहे तो निश्चितच चांगला आहे. दिव्यांगांना केवळ सहानुभूती न देता प्रत्येक अ, व्यक्तीने, प्रत्येक संस्थेने असा मदतीचा हात दिला तर ते त्यांच्या जीवनात उभे राहतील आणि त्यांच्या येणाऱ्या पिढ्या यातून मुक्त होतील. त्यामुळं यांनी जो काम अ, आज जो कार्यक्रम घेतला तो खूप चांगला घेतला आणि इथून पुढं त्यांनी असेच चांगले कार्यक्रम घेऊन दिव्यांगांना मदत करावी असं मी समाज कल्याणच्या वतीनं त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
वित्त अपंग वित्त महामंडळ.
थोडंसं वर एक मिनिट.
त्यांचं एक्क्याण्णव जन्मवर्ष आहे, त्यानिमित्ताने त्यांनी एक्क्याण्णव या वितरण करतात. त्या प्रवीण.
सगळे क्लब मेंबर हे सगळे आव्हान आम्ही त्यांच्या मदतीने आम्ही पेलू शकतो आणि आम्ही लवकरच डी डी आर सी सेंटर आपण साताऱ्यात चालू करू याची तुम्हाला मी ग्वाही देतो. धन्यवाद. नमस्कार, मी rotary club Satara camp trust chairman doctor Jawaharlal Shah. गेले तेहतीस वर्षापासून आपण ही मतिमंद मुलांची शाळा आणि कार्यशाळा असं सुरू करत चालवत आहोत. यामध्ये आत्ता साधारण शाळेमध्ये चाळीस विद्यार्थी आणि कार्यशाळेमध्ये साठ विद्यार्थी आहेत. कार्यशाळेमध्ये आपण त्या मुलांना फाईल, बुके, दिवाळी किट्स बनवायचं त्यांना ट्रेनिंग देतो. त्यातून ते त्यांच्या पायावर उभं राहून स्वतःसाठी स्वतःपुरता अर्धा अर्थार्जन करू शकतात. हा त्या कार्यशाळेचा मुख्य उद्देश आहे की त्यातून त्यांना त्यांच्या पायावर उभं राहायचं. आज आपण पुणे डाऊन डाऊनटाऊन आणि प्रवीण मसावले मसालेवाले चोरडिया ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने जो प्रोजेक्ट घेतला, यामध्ये आपण सहा अपंग बांधवांना, भगिनींना आपण त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी ह्या ट्रायसिकलचं वाटप करत आहोत की ते त्यांच्या ह्याच्यावरून, ह्या सायकलवरून फिरून ते शहरामध्ये वह्या विकणे, पोहे विकणे यासारखे व्यवसाय सुरू करून ते त्यांच्या पायावर उभे राहतात. खरं तर ह्या सर्व आपल्या अपंग बंधू भगिनींना आपली सहानुभूती नको, तर त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी आपण ताकद द्यायची आणि ते रोटरी क्लब सातारा कॅम्प खूप चांगल्या पद्धतीने करत आहे. आणि आपण इथून पुढे आत्ताच आपल्याला स सहायुक्तांनी जे आव्हान केलं आहे की सातारमध्ये लवकरच आपण डी डी आर सी म्हणजे डिसॅबिलिटी डिपेंड से जे सेंटर आहे ना, डी डी सी सेंटर आपण साताऱ्यात लवकरच चालू करण्याच्या दृष्टीने आपण रोटरी क्लबमार्फत प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.